पुत्र पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन देवदूताचा मरियेला संदेश प्रभूच्या दूताने मरियेला संदेश दिला आणि ती पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने गर्भवती झाली नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मर्या देवाच्या आई आम्हा पाप्याकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन पहा मी प्रभूची दासी आहे तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या ठाई होवो नम कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशु हे पवित्र मर्या देवाच्या आई आम्हा पाप्याकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन आणि देव शब्द मनुष्य झाला आणि आम्हा मध्ये राहिला नम कृपा पूर्ण मर्या प्रभो तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ फळेशु हे पवित्र मर्या देवाच्या आई आम्हा पाप्याकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन हे पवित्र ख्रिस्ताने दिलेल्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून हे पवित्र देव आम्हासाठी विनंती कर आपण प्रार्थना करूया हे प्रभो तुझ्या पुत्राच्या देधरणेचा संदेश दूताने आम्हाला दिला त्याच्या दुःख सहनाच्या व कृसाच्या द्वारे आम्हाला पुनरुत्थानाचे वैभव मिळावे म्हणून आमची मनी तुझ्या कृपेने संपन्न कर ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो

शोधून आणतो सर्व तो माग देतो सर्वांना तो माग देतो प्रस्तावना प्रिय बंधू भगिनींनो परमेश्वराचा महान भक्त चमत्कार करता संत अंतुनी याच्या भक्तीसाठी आपण एकत्र जमलो आहोत प्रभू ख्रिस्त म्हणाला होता जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एकत्र जमतात तेथे मी हजर आहे आज आपण संत अंतुनीतर्फे प्रभूचरणी एकत्र जमलो आहोत या भक्तीद्वारे आपण देवाच्या अधिक जवळ यावे म्हणून या भक्तीपूर्वी आपली मने अंतक करणे तपासून पाहूया कारण कोणतीही प्रार्थना व भक्ती ही शुद्ध अंतकरणाने व्हावयास हवी दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापांची आठवण करून संत अंतोनीतर्फे प्रभू परमेश्वराकडे क्षमा मागूया आपण थोडा वेळ शांत राहून आपल्या पापांची आठवण करूया सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ व तुम्हा बंधुभगिनींजवळ मी कबूल करते की कल्पनांनी शब्दानी कृत्यानी व हैगईने मी फार पापे केली आहेत हा माझा अपराध हा माझा अपराध हा माझा फार मोठा अपराध म्हणून नित्यकुमारी पवित्र मर्या सर्व देवदूत व सर्व संत यांना व तुम्हा बंधुभगिनींना मी विनंती करते की माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा हे प्रभू परमेश्वरा आम्ही पश्चातापी अंतकरणाने तुझ्याकडे पापांची कबुली देऊन क्षमा मागितली आहे तू दयाळू आहेस उदयापुत्राप्रमाणे तू आमचीही वाट पाहत आहेस याबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो आभार प्रभू परमेश्वरा संत अंतोनीच्या मध्यस्थीने आम्ही तुझ्याकडे प्रार्थना व विनंत्या केल्या होत्या आमच्या प्रार्थनेला तू होकार दिलास व मागण्या पूर्ण केल्या त्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो विनंत्या हे धन्य संतांतोनी वक्तृत्व विद्वत्ता व परमेश्वरावरील अधळ श्रद्धा याद्वारे तू सुवार्ता प्रसाराचे कार्य केलेस आपल्या कुवतीप्रमाणे आम्हीसुद्धा सुवार्ता प्रसाराद्वारे देवराज्य प्रस्थापित करण्यास सहाय्य करावे म्हणून आम्ही तुझ्याकडे मध्यस्थीची याचना करतो हे संत अंतोनी आम्ही मनमोकळेपणाने सर्वांप्रती प्रेमभावना जोपासून सर्वांबरोबर न्यायनीतीने शांतीप्रितीने जीवन जगावे म्हणून प्रभूकडे आमच्यासाठी याचना कर हे धन्य संत अंतोनी या नोवेनात सहभागी झालेले व जे होऊ शकले नाहीत अशा सर्व भाविकांचे वैयक्तिक हेतू सफल व्हावेत म्हणून आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो आज व या आठवड्यात ज्यांचे वाढदिवस आहेत लग्नाचे वाढदिवस आहेत त्यांना चांगले आरोग्य व उदंड आयुष्य लाभावे त्यांच्या कुटुंबावर प्रभूचा आशीर्वाद यावा म्हणून आपण संत अंतोनीकडे मध्यस्थीची प्रार्थना करूया हे संत अंतोनी आजच्या तरुण तरुणींनी तुझे अनुकरण करावे व प्रभूच्या मळ्यात काम करण्यास त्यांना प्रभूची हाक ऐकू यावी म्हणून तू त्यांच्यासाठी विशेष प्रार्थना करावी अशी विनंती आम्ही तुझ्याकडे करतो जे शारीरिक मानसिक व आध्यात्मिक आजाराने पछाडलेले आहेत जे हॉस्पिटलमध्ये आहेत ज्यांच्या शस्त्रक्रिया झाल्या आहेत व होणार आहेत तसेच ज्यांच्या शारीरिक चाचण्या झाल्या आहेत त्यांचे रिपोर्ट नॉर्मल या येण्यास त्यांना प्रभूचे सहाय्य मिळावे म्हणून हे संत अंतोनी आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो निसर्गाचे संरक्षण करणे ही काळाची गरज आहे निसर्गाचे नुकसान न करता पर्यावरणाचे महत्त्व प्रत्येकाला कळावे अशी प्रेरणा आपणाला लाभावी म्हणून या नोवेनात संत अंतोनीच्या मध्यस्थीने देवाजवळ प्रार्थना करूया जे सुशिक्षित बेकार आहेत व जी नोकरीच्या शोधात आहेत त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे नोकऱ्या मिळाव्यात जे दारूच्या व कुसंकतीच्या आहारी गेलेले आहेत त्यांची व्यसनमुक्तता व्हावी जे अपत्यहीन आहेत त्यांना मातृत्वाचा व पितृत्वाचा लाभ व्हावा ज्यांच्यावर अन्याय होत आहे त्यांना न्याय मिळावा जे प्रवास करणार आहेत व जे प्रवासात आहेत त्यांचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून हे संत अंतोनी आम्ही तुझ्या मध्यस्थीची याचना करतो ह्या आमच्या सर्व मागण्या व तुझ्या पायाशी असलेल्या सर्व विनंत्या तू प्रभू परमेश्वरापाशी नेऊन आमच्यासाठी मध्यस्थीची प्रार्थना करावी अशी याचना आम्ही तुझकडे करीतो करीतो मी याचनाई कावी प्रार्थना हे आमच्या स्वर्गीय बापा तुझे नाव पवित्र मानले जाऊ तुझे राज्य येऊ जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जशी आम्ही आमचा अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तशी तूही आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस पण वाईटापासून आम्हाला सोडव आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फोळेशू हे पवित्र मरिये देवाची आई आम्हा पाप्यांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन पिता पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव असो जसा प्रारंभी तसा आता आणि सदा सर्वदा हो आमेन संत अंतोनीच्या नोवेनाचा पाचवा दिवस पवित्र संत अंतोनी तुझे वायव्य आफ्रिकेतील सेवामय जीवन आम्हा चरणी समर्पित होण्यास प्रोत्साहित करते तुझ्या समर्पित जीवनाचा आणि त्यागी वृत्तीचा परमेश्वराने स्वर्ग लोकात गौरव केला जेव्हा जेव्हा तू आजारी पडलास ज्यावेळी तुझ्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत त्यावेळी तुझ्या आस्थिवाईक आत्म्याला नैराश्य आले असता तू उदार मनाने सर्व काही देवावर सोपून दिले देवावरील तुझ्या प्रेमामुळे तुझ्या उदार आणि त्यागी वृत्तीचा कित्ता आम्ही नेहमी गिरवावा ह्यासाठी हे प्रिय संता आम्ही थोर पवित्रतेसाठी तुझ्याकडे प्रार्थना करतो जगात असताना ज्या वेदनामायी नैराश्याचा अनुभव तू घेतलास त्यापासून आम्हा दूर ठेव आणि जर परमेश्वराची इच्छा असेल की आम्ही असे प्रसंग अनुभवावेत तर हे प्रिय संतांतोनी, तु संता अंतोनी तू आम्हा प्रमाणे परमेश्वरा चरणी समर्पित होण्यास शिकव आम्ही नवेनाची प्रार्थना धन्य संत अंतोनी अजाणतेच्या कमलपुष्पा ख्रिस्ताच्या भूषणा आणि वैभवा धन्य संत अंतोनी देवाच्या व शेजाऱ्याच्या प्रीतीने भरलेल्या आम्ही तुझा गौरव करतो व ज्या कृपा देवाने तुला दिल्या त्याची वाखाणणी करतो आमच्या पवित्र पित्याच्या महान सोपत्या आम्ही नम्रतेने तुला वंदन करावयास आलो आहोत तुझ्या गौरवार्थी जे कोणी पीडित तुझा धावा करतात त्यास साह्य करण्याचे तू दिलेल्या वचनाची आम्ही तुला आठवण करून देतो तसेच अनेकांना तुझ्या दयापूर्ण वचनाची जाणीव झालेल्याचीही आम्ही तुला आठवण करून देतो याचकांची तू कधीच निराशा केली नाहीस प्रामाणिकपणे आणि पूर्ण विश्वासाने आमच्या सर्व अडचणी आम्ही तुझ्यापुढे सादर करितो पहा हे आमचे दुःखी डोळे तुझ्यावर विसंबून आहेत आमचे धडधड ते हृदय तुझ्या सायाची अपेक्षा करीत आहे तुझी कृपादृष्टी आम्हाकडे लाव मानवी दुःखाची पुरी जाणीव असलेल्या तू आमचे कृपा करून ऐकून घे भाविकाने येथे आपल्या सर्व गरजा व विनंत्या आठवाव्यात हे संत अंतोनी देवाच्या अक्षय चांगुलपणापासून आम्हाला विश्रांती मदत आणि सांत्वन दे जगाच्या तारणाऱ्यावरील तुझ्या निस्सिम प्रेमामुळे तू आमच्या विनंत्या त्याच्यापुढे करून कृपा मिळव अशी आम्ही तुझी आराधना करतो सर्व सामर्थ्यशील असलेला धन्य संत अंतुनी अशुद्ध आत्म्याने पछाडलेल्या लोकांना बरे करण्यासाठी हरवलेली मानसिक शांती पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी तसेच हरवलेल्या वस्तूचा शोधकर्ता म्हणून देवाने तुझी निवड केली या तुझ्या अधिकारांवरून आणि गुणांवरून तू आम्हाला सहाय्य करू शकशील अशी आम्हाला आशा आहे आपला प्रेमळ टारणारा तुझ्या प्रार्थना कधीच नाकारणार नाही देव नम्रतेने केलेली प्रार्थना आनंदाने ऐकतो तेव्हा तुझ्या मध्यस्थीने केलेल्या प्रार्थना कधीच नाकारल्या जाणार नाहीत तू जगात असताना देखील देवाने तुला पसंत केले तुझ्या इच्छा आणि तुझे हृदय त्याच्यासारखेच होते म्हणून तुझ्या विनवणीने देव सर्वांस सहाय्य करतो आता तर तू त्याच्या जवळचा मित्र झाला आहेस परमेश्वराच्या राज्यात तू त्याच्याबरोबर राज्य करीत आहेस तो नाकारील अशी एकही वस्तू असू शकेल काय आमच्या तारणाऱ्याच्या स्वर्गीय सोपत्या तू आमचाही सोपती हो खरोखर आम्ही अभागी पापी मानव आहोत तरीसुद्धा येशू आम्हासाठी मरण पावला आमचा आत्मा त्याच्या डोळ्यासमोर मोलाचा आहे आणि त्याचा पिता हा आमचासुद्धा पिता आहे त्याच्या रक्ताने मोक्ष मिळविलेल्या हे संतोनी आम्ही तुझे भाऊ बहिणी आहोत म्हणून आम्हावर दया कर ज्या येशूवर तू प्रेम करतोस त्यावर आम्हीसुद्धा प्रेम करतो आमची प्रार्थना ऐकण्यास व आम्हाला विश्वासाने आमची कर्मे करण्यासाठी त्याची करुणा भाग सद्गुणांचे आणि धर्माचे आम्ही मनोभावे महत्त्व वाढवावे व देवाच्या आज्ञा पाळाव्या यासाठी त्याची आराधना कर असे केल्यानेच देवाकडून आमचे हित होईल संत तंतुनी येशूच्या भक्तिमान सोपत्या आमच्या सर्व गरजा व अडचणी आम्ही तुझ्यावर सोपवितो तुझ्यासारखे स्वर्गीय सुख उपभोगण्यासाठी आम्हाला मदत कर आमीन आमच्या स्वर्गीय बापा तुझे नाव पवित्र मानले जाओ तुझे राज्य येवो हो। जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे जशी आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करीतो तशीच तूही आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस पण वाईटापासून आम्हाला सोडव आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रिया आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाचे वेय विनंती कर आमेन नम कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रिया आणि धन्य तुझ्या उदराची फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाचे वेय विनंती कर आमेन नम कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रिया आणि धन्य तुझ्या उदरा फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाचे वे विनंती कर आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रिया आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाचे वेय विनंती कर आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रिया आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाचे वेय विनंती कर आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रिया आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाचे वेय विनंती कर आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभु तुझ्या ठाई आहे धन्य तू श्रेयामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाचे वेई विनंती कर आमेन नम कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू श्रेया आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाचे वेई विनंती कर आमेन नम कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू श्रेया आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाचे वेय विनंती कर आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू श्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाचे वेय विनंती कर आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रिया आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाचे वे विनंती कर आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू श्रेयामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळेशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाचे वेय विनंती कर आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू श्रेयामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळेशु हे पवित्र मरिये देवाचे माते पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाचे वेई विनंती कर आमेन पिता पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव असो जसे प्रारंभी होते तसे आता आणि सदा सर्वदा आमेन संत अंतोनीची लिटानिया हे ईश्वरा आम्हावर दया कर हे ईश्वर आम्हावर दया कर हे ख्रिस्त आम्हावर दया कर हे ख्रिस्ता आम्हावर दया कर हे ईश्वरा आम्हावर दया कर हे ईश्वर आम्हावर दया कर हे ख्रिस्ता आमचे ऐक हे ख्रिस्ता आमचे ऐक हे ख्रिस्ता आमचे ऐकून घे हे ख्रिस्ता आमचे ऐकून घे हे देवा स्वर्गांतील बापा अमावर दया कर हे देव जगत तारका अमावर दया कर हे देवा पवित्र आत्म्या अमावर दया कर हे पवित्र त्रैक्या एकच देवा अमावर दया कर पवित्र मरिया आम्हाला पापांपासून मुक्त कर आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो मरिया मातेचा भक्त आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो संत फ्रान्सिस असिसीचा अनुयायी आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो चर्चा प्रेषित आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो आज्ञेचा पालक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो प्रायशित करणाऱ्यांसाठी मध्यस्थी करतो आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी ज्याच्या हातात येशू आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोनी जो चर्च प्रकाश आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोने जो आज्ञेचा आदर्श आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोनी जो दारिद्र्यांचा राखणदार आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतांतोनी जो सेवेचे गुलाब आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतांतोनी जो दुष्टांचा नाशक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतांतोनी जो क्षमेचा पूल आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत संतोनी जो प्रवाशांचा मार्गदर्शक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो अद्भुत शक्तींचा सा साठा आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो मुक्यांना वाचा देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो बहिऱ्यांना ऐकण्याची शक्ती देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो आंधळ्यांना दृष्टी देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो अपंगांना बळ देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो अशुद्ध आत्म्याचा नाशक आहे आम्हाला मदत कर संत अंतोनी जो हरवलेल्या वस्तूंचा शोध करता आहे आम्हाला मदत कर संत अंतोनी जो वारावाद शांत करतो आम्हाला मदत कर संत अंतोनी सर्व वाईटांपासून आमचे रक्षण कर संत अंतोनी सैतानाच्या तावडीतून आमचे रक्षण कर संत अंतोनी युद्ध आणि आमच्या शत्रू पासून आमचे रक्षण कर संत अंतोनी मन शांत करणाऱ्या प्रत्येक घटने आमचे रक्षण कर संत अंतोनी आमच्या संपूर्ण जीवनात आमचे रक्षण कर जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आम्हाला माफ कर हे प्रभू जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आमच्या ऐकून घे हे प्रभू जगाची पापे दूर करणार आरे हे देवाचा कोकरा अमावर दया कर हे प्रभु भागीवान तासांतंतो आमसाठी येशू पाशीमा